आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखले जाते त्या यशवंतराव चव्हाण यांची जयंती. महाराष्ट्राच्या सध्याच्या समृद्धीचा, भरभराटीचा भक्कम पाया यशवंतरावांनी उभा केला. त्याच जोरावर पुढे महाराष्ट्र घडत गेला. असामान्य प्रतिभेचे लेखक, मुत्सद्दी राजकारणी असे यशवंतरावांच्या आयुष्याचे बहुविध पैलू सांगता येतील. कृष्णाकाठाने ज्या उत्तुंग सह्याद्रीला आपल्या कवेत वाढवले, त्यांचे बहरलेले व्यक्तिमत्व पाहिले, त्याच कृष्णाकाठी प्रीतिसंगमावर यशवंतराव विसावले. त्यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या काही आठवणी. देवघरात मित्राचा फोटो ठेवणारे यशवंतराव. आजकालच्या प्रचलित ट्रेंडनुसार बोलायचे झाल्यास यशवंतराव चव्हाण म्हणजे दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. मैत्री निभावावी तर यशवंतरावांनीच. त्यांच्या आयुष्यात संघटनात्मक कामामुळे असो किंवा इतर अनेक सामाजिक कार्यांमुळे लोक मिळत गेले, ओळखी होत गेल्या, काहींशी घनिष्ठ मैत्री झाली. तत्कालीन मोठमोठ्या उद्योजकांपासून ते एखाद्या खेड्यातील साधा शेतकरी एवढा त्यांच्या मैत्रीचा परीघ विस्तारलेला होता. प्रति सरकारमध्ये काम करत असताना त्यांचे सहकारी किसनवीर आबा व यशवंतराव यांची मैत्री सर्वश्रुत आहे. प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी दोघेही एकमेकांसोबत होते. जेव्हा किसनवीर यांचे निधन झाले त्यानंतर यशवंतराव खचले. दिल्लीच्या यशवंतरावांच्या निवासस्थानी देवघरात किसनवीरांचा फोटो असल्याची आठवण त्यांचे सचिव राम खांडेकर यांनी सांगितली आहे. आणखी एक आठवण म्हणजे यशवंतराव मुख्यमंत्री असताना मोटारीतून कोल्हापूरकडे चालले होते. वाटेत गाडीचा वेग मंदावला. पुढे रस्त्याच्या डागडुजीचे काम चालू होते. मैलकुली रस्त्यावर डांबर पसरवण्याचे काम करत होते. त्यांच्यावर लक्ष ठेवून असलेला मुकादम शेजारीच उभा होता. तो मुकादम दिसताच यशवंतरावांनी गाडी थांबवली, गाडीतून उतरले आणि त्याच्या जवळ गेले. दोघांनी एकमेकांची गळाभेट घेतली. तो मुकादम म्हणजे यशवंतरावांचा बालमित्र वीर माने. कसलाच बडेजाव न ठेवता यशवंतरावांनी मैत्री निभावली. त्यामुळेच गदी माडगुळकर, शिवाजी सावंत, शंकर पाटील, रणजित देसाई, नाधो महानोर अशा कित्येक दिग्गजांशी त्यांचे स्नेहाचे संबंध होते. साहेबांच्या आयुष्यातील आणखी एक किस्सा. शाळकरी वयात असताना म्हणजेच ऐन विशीत यशवंतरावांना पंधरा महिन्यांची शिक्षा झाली. कारण काय तर कराडच्या म्युनिसिपाल्टीवर शाळकरी मुलांनी वंदे मातरमच्या घोषणा देत राष्ट्रीय झेंडा फडकवला. शिक्षेची ही बातमी शाळा मास्तरांना समजताच ते यशवंतरावांच्या घरी गेले. त्यांच्या आईला घेऊन पोलीस ठाण्यात आले. फौजदार दयाळू आहेत, माफी मागितली तर सोडून देतील असे त्यांनी विठाबाईंना सांगितले. यशवंतरावांच्या आईने फौजदारासमोरच मास्तरांना फटकारले. काय बोलता तुम्ही मास्तर, माफी मागायची? आणि यशवंतरावांकडे पाहून त्या म्हणाल्या, माफी मागायचं काही कारण नाही, तब्येतीची काळजी घे म्हणजे झालं, ईश्वर आपल्या पाठीशी उभा आहे. त्यानंतर यशवंतरावांची रवानगी पंधरा महिन्यांच्या शिक्षेसाठी येरवडा कारागृहात झाली.